निरोगी राहण्यासाठी महत्त्वपूर्ण तीस किचन टिप्स. नंबर एक, हंगामी भाज्या, फळे दररोज खावीत. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढून त्वचा तारुण्य टिकून राहते. नंबर दोन, जेवण करताना वरून मीठ पदार्थात घेऊ नका. हाय ब्लड प्रेशरची समस्या होऊ शकते. नंबर तीन, पाणी कधीच उभे राहून पिऊ नका. यामुळे पायाची टाच दुखू लागेल. नंबर चार, रात्री लवकर झोपा. लवकर म्हणजे सुमारे साडेनऊ ते दहाच्या कालावधीत. नंबर पाच, सकाळी लवकर पाच ते सहा या दरम्यान दररोज अवश्य उठावे. नंबर सहा, ब्रश करण्याआधी सकाळच्या वेळी एक ग्लास कोमट पाण्यात अर्धे लिंबू पिळून घोट घोट करत पाणी प्या. नंबर सात, दररोज कमीत कमी तीन लिटर पाणी प्यायलाच हवे. नंबर आठ, अतिशय जोराने शिंकू नये. कानदुखीची समस्या होऊ शकते. नंबर नऊ, पोटातूनच नव्वद टक्के आजार होतात, म्हणून पोट स्वच्छ साफ असायला हवे. ॲसिडिटी, गॅस, कब्ज असे आजार होणार नाहीत. नंबर दहा, दररोजच्या स्वयंपाकात जुने झालेले म्हणजेच पंधरा वीस दिवसाचे गव्हाचे पीठ वापरू नका. नंबर अकरा, आवळा म्हणजे व्हिटॅमिनचा बादशाह असल्याने दररोज न चुकता एकतरी आवळा नक्की खा, तुम्ही रोगमुक्त व्हाल. नंबर बारा, कोल्ड्रिंक्स, चहा, दारू यासारखे पेय आरोग्यासाठी अतिशय घातक आहे, पिऊ नका. नंबर तेरा, मोहरीच्या तेलाने पायाचा अंगठा चोळल्यास डोळ्याचे आजार बरे होतात. नंबर चौदा, रात्री झोपताना शक्यतो डाव्या बाजूला कुशीवर झोपावे. नंबर पंधरा, दररोज दहा मिनिटे तरी योगा, व्यायाम, आसने करावेत. नंबर सोळा, अवश्य सकाळी कोवळ्या उन्हात दहा मिनिटे तरी बसावे. यामुळे डी जीवनसत्व मिळून शरीर बळकट मजबूत होते. नंबर सतरा, चहा सकाळी पिणे हे टाळावे. इंग्रजांनी आपल्याला विषारी डोस म्हणून दिले आहे. यामुळे अनेक प्रकारचे आजार होतात. नंबर अठरा, जेवण बनवल्यावर लगेच करावे. अंदाजे पन्नास मिनिटाच्या आत खावे. नंतर जेवणातील पोषक तत्वे कमी होऊ लागतात. नंबर एकोणीस, मांसाहार करत असाल तर प्रमाणात करायला हवेत. यामुळे एकशे पन्नास प्रकारचे रोग मांसाहारी लोकांना होतात. नंबर वीस, सकाळी जर आधी जेवण केल्यानंतर आंघोळ लगेच करू नये. यामुळे पचनशक्ती कमी होऊन शरीरात अशक्तपणा येऊ शकतो. नंबर एकवीस, ॲल्युमिनियमची भांडी वापरत असाल तर गंभीर प्रकारचे रोग तुम्हाला होऊ शकतात. ही भांडी ब्रिटिशांनी भारतीय कैद्यासाठी तयार केली होती. नंबर बावीस, केस कलर करणे टाळावेत. यामुळे केस कमजोर होऊन तुटतात आणि डोळ्याला सुद्धा त्रास होतो. नंबर तेवीस, तुळशीची पाने दररोज सकाळी रिकाम्या पोटी स्वच्छ धुवून खावेत.
जुना खोकला, सर्दी, टायफॉइड यासारखे आजार होत नाहीत. नंबर तेवीस, या दिवसात जास्तच गरम पाण्याने आंघोळ करणे टाळावे. यामुळे रोग प्रतिकारशक्ती कमी होऊन डोळ्यांना सुद्धा आजार होऊ शकतात. नंबर चोवीस, जर तुम्हाला आंघोळ करताना डोक्यावर प्रथम पाणी घेण्याची सवय असल्यास हार्ट अटॅक यासारखे गंभीर आजार होऊ शकतात. म्हणून आंघोळ करताना प्रथम पूर्ण शरीरावर पाणी घ्यावे, नंतरच डोक्यावर पाणी घेऊन आंघोळ करावी. नंबर पंचवीस, मांसाहारातील पदार्थ खाल्ल्यावर अवश्य बडीशेप, ओवा, खडीसाखर खावेत. खाल्लेले अन्न पचन होऊन ॲसिडिटी सारखी समस्या होणार नाही. नंबर सव्वीस, या दिवसात तरी बॉटलमधील पाणी पिऊ नये. शक्य असल्यास ताजे पाणी प्यावेत. यामुळे शरीरातील नसानसामध्ये त्रास होतो. नंबर सत्तावीस, जागरण करू नये. यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमजोर होऊन पचनक्रिया सुद्धा बिघडते आणि डोळ्याचे आजार होतात. नंबर अठ्ठावीस, नियमानुसार सकाळचे जेवण राजकुमारासारखे तर दुपारचे जेवण राजासारखे आणि रात्रीचे जेवण भिकाऱ्यासारखे याप्रमाणे ठेवावे. नंबर एकोणतीस, आपल्याला येणारी जांभळी, लघवी, भूक, तहान, शिंक हे थांबवू नयेत. नंबर तीस, रात्रीच्या जेवणानंतर पाच मिनिट वज्रासनात बसावे व वीस मिनिट शतपावली करावी. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप मनापासून आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.